माझ्यासाठी हा खूप अभिमानाचा क्षण आहे आमच्या या कार्यक्रमाचं आभार प्रदर्शन करण्याची संधी सन्माननीय संचालक मंडळाने मला या ठिकाणी आजच्या या कौटुंबिक सोहळ्याच्या कार्यक्रमाला जरी दिसायला एक आठ ते दहा दिसत असतील तर पूर्ण हॉल भरलेला होता हे मला आवर्जून या ठिकाणी सांगावं वाटतं की आपलं या कर्मचाऱ्यांनी सेवानिवृत्त अधिकारी कर्मचाऱ्यांनी दृढ करण्याचं काम या ठिकाणी उपस्थित राहून केलेलं आहे आणि हा सोहळा या ठिकाणी यशस्वी केलेला आहे त्याबद्दल सर्व सभासदांचं मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो त्याचबरोबर आजच्या या कार्यक्रमाला उपस्थित असलेले आमचे सर्व अध्यक्ष उपाध्यक्ष सर्व संचालक मंडळ शंभर टक्के या ठिकाणी उपस्थिती या त्यांनी नोंदवली त्याबद्दल तुम्हाला सर्वांच्या सुद्धा त्या ठिकाणी मी असतील किंवा इतर जे काही कर्मचारी असतील त्या सर्व कर्मचाऱ्यांचा सुद्धा मी आभार मानतो आणि शाखेचे जे व्यवस्थापक आहेत सीओ आहेत त्यांनी सुद्धा हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्रचंड मेहनत घेतली हा कार्यक्रम या ठिकाणी यशस्वी झाला त्या सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांचा सुद्धा मी या ठिकाणी मनपूर्वक आभार या ठिकाणी व्यक्त करतो आजच्या या कार्यक्रमाचं सुंदर असं सुतसंचलन आदरणीय मॅडमनी या ठिकाणी केलं त्याबद्दल नाथो मॅडमचे सुद्धा मी या ठिकाणी मनापासून आभार व्यक्त करतो या कार्यक्रमाची प्रत्येक काम केलं त्या छायाचित्रकार सुद्धा मी या ठिकाणी त्यांचं सुद्धा मी या ठिकाणी मनापासून आभार या ठिकाणी व्यक्त करतो कार्यक्रम यशस्वी साठी हा कार्यक्रम सुंदररीत्या पार पाडा यासाठी प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्षरित्या ज्यांनी ज्यांनी काम केलं सहकार्य केलं त्या सर्वांचं संचालक म्हणून या ठिकाणी मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि अध्यक्षाच्या वतीनं हा छोटासा कार्यक्रम या ठिकाणी संपला असे मी जाहीर करतो जय हिंद जय भारत